नमस्कार, swadisht marathi या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप स्वागत आहे. आज आपण मिठाचे वांगे किंवा खारे वांगे कसे बनवायचे त्याची रेसिपी पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी सुरुवातीला मी ही 5-7 लहान वांगी घेतलेली आहेत. हे बघा, ही देशी वांगी असल्यामुळं याला काटे वगैरे खूप आहेत आणि लांब देठाचे आहेत. ही वांगी खूप टेस्टी लागतात. तर ही मी 7 वांगी घेतलेली आहेत व त्याच्यासाठी वाटण लागणार आहे आपल्याला. मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे खिसून, थोडे शेंगदाणे, 7-8 लसूण पाकळ्या, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. तसेच जिरेपूड, धनेपूड, हळद, मीठ व काळे तिखट घेतलेले आहे आणि फोडणीसाठी जिरे व मोहरी घेतलेली आहे. काळे तिखट हे पूर्ण ऑप्शनली आहे, कारण तुम्ही हे मिठाचं वांग असल्यामुळं तुम्ही ह्याच्यामध्ये नाही टाकलं तरी पण चालतं. सुरुवातीला मी ही वांगी कट करून घेणार आहे. देठ थोडासा कट करायचा आणि हे आहे ना, हे थोडंसं काढायचं आणि काटे काढून टाकायचे. हे बघा, अशा प्रकारे म्हणजे काटे काढून टाकायचे आणि असे काप घालून घ्यायचे उभे आणि आडवे असे घालायचे काप. आणि हे वांगी पाण्यात टाकून ठेवायचे, म्हणजे काळे पडणार नाहीत. ही सर्व वांगी मी आता कट करून घेते. कट करून पाण्यात ठेवली आहे. तोपर्यंत आता आपण वाटणाची तयारी करून घेऊ. त्यासाठी तर आपण हे शेंगदाणे, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेणार आहे. माझ्याकडे जिऱ्याची पूड असल्यामुळे मी याच्यामध्ये जिरे टाकलेले नाही. हे मी वाटण आता बारीक करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आता आपण जिरेपूड थोडी टाकणार आहे. जिरेपुडाऐवजी तुम्ही बारीक करताना जिरे टाकले तरीही चालतात. थोडीशी धनेपूड, थोडी हळद, काळं तिखट. काळं तिखट मी अगदी थोडं टाकणार आहे फ्लेवरसाठी, आणि चवीपुरतं मीठ.
आता हे आपण सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये जर ओलसरपणा कमी असेल तर, आपल्याला जास्त कोरडं वाटत असेल तर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेतलं तरी चालतं. मला वाटतं ह्याच्यामध्ये काही गरज नाही तेल टाकायची, त्याच्यामुळे मी पण नाही टाकणार ह्याच्यामध्ये तेल. आता आपण हे मिश्रण वांग्यामध्ये भरून घेऊया. असं थोडं थोडं करून असं भरून घ्यायचं. वांग्यामध्ये मिश्रण हे व्यवस्थित भरायचं, कारण हे भाजीमध्ये खूप छान लागतं. हे बघा, असं दाबून घ्यायचं म्हणजे हे मिश्रण बाहेर निघणार नाही. अशा प्रकारे हे सर्व मिश्रण मी ह्या वांग्यांमध्ये भरून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये आपण तेल ओतून घेऊया फोडणीसाठी. ह्या वांग्याला थोडंसं तेल जास्त लागतं. आता आपले तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली तर आपण जिरे पण टाकून घेऊ. आता याच्यामध्ये आपण एक एक करून वांग टाकून घेऊया. अशा प्रकारे ही आपली वांगी भाजून झालेली आहेत. पूर्ण अशी परतून घ्यायची, हा कलर आला पाहिजे. आता हे राहिलेलं सर्व मिश्रण मी याच्यामध्ये टाकणार आहे. बंद करा. ही वांगी चांगली अशी परतून घ्यायची आणि तुम्हाला जर ही वांगी प्रवासात जर न्यायची असेल तर आपण ह्याच्यामध्ये कसला सुद्धा पाण्याचा वापर केला नसल्यामुळे ह्याच्यावर एक ताट पालथं झाकून शिजवून घेतली तर ही वांगी अगदी प्रवासात 4-5 दिवस टिकतात. पण मला थोडंसं पातळ भाजी आवडते म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतणार आहे. ह्या वांग्यामध्ये मी आता थोडंसं पाणी घालणार आहे.
कारण आम्हाला ही थोडीशी रसदार भाजी आवडते. तुम्हाला घालायचं नसतं तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. हे बघा, आणि आता मी शिजू देणार आहे थोडा वेळासाठी. मी या कढईवर एक ताट झाकलेले आहे व ही भाजी थोड्या वेळासाठी शिजण्यासाठी ठेवली. हे मिठाचं वांग शिजलेलं आहे, हे बघा तुम्ही पाहू शकता. पण हे कसं चेक करायचं तरी मी तुम्हाला सांगते. वांग्याचा देठ असतोय ना, तो असा दाबून बघायचा. तो असा पूर्ण जर शिजला गेला तर हे वांग शिजलं असं समजायचं. हे वांग आता शिजलेलं आहे. तर ही आपली वांग्याची भाजी तयार आहे. आमचा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.